नमस्कार, माझं नाव अथर्व देशमुख. आज आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत राजीव श्रीखंडे सर आणि त्यांनी पुस्तक लिहिलंय अभिजात साहित्याचे अक्षरविश्व या नावाचं. त्याबद्दल सरांशी आपण या मुलाखतीत बोलणार आहोत. तर सरांचा मी थोडक्यात परिचय देतो. सर श्रीखंडे कन्सल्टंट्स लिमिटेड या कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक आहेत आणि त्यांना वाचनाची खूप आवड आहे आणि त्यातूनच त्यांनी हे पुस्तक लिहिले. त्याबद्दल आपण बोलू मुलाखतीत. तर आणि सरांच्या पुस्तकाबद्दल मी थोडक्यात सांगतो सुरुवातीला. हे पुस्तक याच वर्षी म्हणजे 2025ला प्रकाशित झाले आहे आणि प्रकाशक ग्रंथाली प्रकाशन ही प्रकाशन संस्था आहे. या पुस्तकात सरांनी 1532 ते 2001 या काळात प्रकाशित झालेल्या अभिजात साहित्यकृतींपैकी निवडक साहित्यकृतींचा परिचय करून दिला आहे. तर पुस्तकात काय काय लिहिले आहे सरांनी आणि कुठली मते मांडली आहे त्याबद्दल आपण मुलाखतीत बोलू. तर सर, पहिले तर thank you, तुम्ही मुलाखतीला होकार दिलात आणि जॉईन झालात.
Thank you.
आणि सर, आपण म्हणजे सुरुवात अशीच करू की तुमच्या म्हणजे सुरुवातीला आपण तुमच्या साहित्य वाचनाच्या प्रवासावर बोलू. तर तुमची साहित्य वाचनाची सुरुवात कधी आणि कशी झाली याबद्दल सांगू शकाल का? आणि तुम्ही याबद्दल पुस्तकाच्या मनोगत लिहिले आहेत अर्थात, तरी त्याबद्दल विस्ताराने सांगू शकाल का?
हो, कसं आहे की लहानपणापासून ना अथर्व, माझ्या घरात मी पुस्तकं बघत आलेलो आहे. माझी आई ही इंग्लिश वाङ्मयाची गोल्ड मेडलिस्ट आहे एल्फिन्स्टन कॉलेजची. चन्ना नवरे माझ्या वडिलांचे मामा, सख्खे मामा. कारण आमच्याकडे हे साहित्याचं मला वाटतं पुस्तकाचं पहिल्यापासूनच असल्यामुळे मी नेहमीच मी घरात पुस्तकं बघत आलेलो आहे. नंतर माझे वडील, माझे काका डॉक्टर श्रीखंडे, माझे मोठे बंधू, सगळ्यांनाच वाचनाची प्रचंड आवड. त्यामुळे मला वाचनाची आवड झाली नसती तरच नवल होतं असं मी म्हणू शकतो. आणि त्यामुळे मला मी लहानपणापासून वाचायला लागलो. मला आईने खूप प्रोत्साहन दिलं. तिने मला कसं शिकवलं काय आणि कसं वाचायचं, हे फार महत्वाची गोष्ट आहे. आणि माझे आजोबा ते जज होते मोठे, त्यांनी पण मला नेहमीच प्रोत्साहन दिलं. आणि खरं आहे मग ते का असे घरात जर का संस्कार झाले अथर्व ना, तर तुम्ही वाचायला लागता. म्हणजे त्यात काय फार नवीन नवल किंवा काही नवीन असं नाही. तर तशी मला अशी सवय लागली वाचनाची माझ्या घरच्यांमुळे, माझ्या कुटुंबियातील म्हणजे आई, वडील, भाऊ, आजोबा यांच्यामुळे.
आणि म्हणजे पुस्तकाचा तुमचा जो विषय आहे अभिजात साहित्याचे अक्षरविश्व, तर थोडक्यात अभिजात साहित्याची व्याख्या सांगू शकाल का? आणि अभिजात साहित्य वाचनाकडे तुम्ही कसे वळलात आणि या साहित्यकृतींपैकी काही निवडक साहित्यकृतींवर तुम्ही पुस्तकात लिहिले, तर ते असं लेखन करावं का वाटलं तुम्हाला?
कसं झालं की अभिजात म्हणजे ज्याला आपण इंग्लिशमध्ये क्लासिक म्हणतो ना अथर्व, त्या साहित्यकृतीचा अर्थ काय की ज्या काळाच्या ओघात टिकून राहतात, त्या केव्हाही लिहिल्या असतील पण तरी पण प्रत्येक काळामध्ये त्यांचं महत्व असतं आणि त्या त्या टिकून राहतात, त्यांना क्लासिक्स म्हणतात. म्हणजे ज्यांच्यावर काळाचा परिणाम होत नाही.
तसं तुम्ही बघितलं की काउंट ऑफ माउंटे क्रिस्टो आहे, त्याला जवळ 180 वर्ष झाले आहेत, पण अजूनही ते लोक वाचतात आवडीने, तेवढी मोठी कलाकृती आहे. किंवा वुदरिंग हाईट्स असेल बाबा एमिली ब्रॉन्टेचं, असे बरीच पुस्तकं आहेत जी डिकन्सच्या कादंबऱ्या घ्या, शेक्सपियर घ्या, ते 300 वर्ष, 400 वर्ष, 200 वर्षाच्या कलाकृती अजूनही जनमानसात टिकून आहेत, जगात टिकून आहेत. त्यांना मी अभिजात साहित्य असं म्हणतो. म्हणजे क्लासिकचं मराठी रूपांतर असंच म्हणतोय, बाकी काही नाही. आणि क्लासिक्सचं जे वाचन असतं त्याची शिकवण मला माझ्या आईकडून मिळाली. ते लहानपणी ते मला शेक्सपियर वाचून दाखवला त्याच्या इंग्लिशमध्ये. त्यावेळी तुम्हाला माहिती आहे ना की ते मला ती भाषा आपल्याला आवडत नाही, ते कळत पण नाही, दाऊ दी वगैरे, पण आई मला रात्री रोज वाचून दाखवायची. आणि त्यामुळे कसं होतं की त्यात गोडी लागली. आणि एकदा त्या साहित्याची गोडी लागली की मग बाकी सगळं थोडंसं काय म्हणतो नीरस वाटतं, कमी वाटतं. कारण तुम्ही त्या दर्जाच्या कलाकृती वाचल्या एकदा की मग तुम्हाला बाकीचं वाचायला फारसं बरं वाटत नाही, मग त्याच भाषा वाचावं असे वाटतात. त्यामुळे मी ते वाचत गेलो मग. आणि मग हळूहळू, आणि तुम्हाला सगळीकडे गुरु लागतात, लक्षात ठेवा. प्रत्येक गोष्टीला गुरु लागतो असं माझं अतिशय ठाम मत आहे, श्रद्धा आहे तशी माझी. आणि तशी मग ते तुम्ही त्यात पडलात की तुम्हाला त्या म्हणजे माणूस पडला, माणूस पाण्यात पडला की तो पोहायला शिकतो, तसं झालं माझं. लहानपणी माझे काका डॉक्टर श्रीखंडे ते टाइम घ्यायचे. माझे वडील बुक्स अँड बुकमन नावाचं अतिशय एक सुंदर मासिक घ्यायचं, इंग्लिश होतं ते, टाइम अमेरिकन होतं. त्यामध्ये पुस्तकांबद्दल खूप यायचं, वेगवेगळ्या जगातली वेगळी पुस्तकं. त्यामुळे ते तुम्ही वाचायला लागला की मग तुम्हाला कळायला लागलं की हे पुस्तक वाचा, ते पुस्तक वाचा. त्याप्रमाणे असा प्रवास चालू झाला. नंतर माझी चुलत चुलत बहीण आहे आमची, प्रज्ञा सिकन म्हणून, ती अमेरिकेला असते. ती पण अतिशय पट्टीची वाचणारी आहे. तिच्याकडे या आज मला वाटतं एक 20,000 पुस्तक असतील. आणि त्यामुळे तिने पण मला सांगितलं तुम्ही हे वाच, ते वाच. माझा एक मित्र आहे विराट चांडोक नावाचा, तो पुस्तक विक्रेता आहे खरा, तर त्याचा पण माझा परिचय 25 वर्षाचा आहे तो. तर त्याचं पण अफाट वाचन आहे. तो नुसता पुस्तक विक्रेता नाही, तो अतिशय तो जाणकार आहे जागतिक साहित्याचा. त्याने मला सांगितलं काय वाचायचं. माझा एक मित्र आहे दुसरा, नंदन जोशी म्हणून अमेरिकेतला आहे. तर आमच्या अशा देवाणघेवाणीमुळे मी वाचायला शिकलो, वाचत गेलो. आणि नशिबाने काय झालं की मी जगातल्या म्हणजे अगदी लॅटिन अमेरिकेपासून ते जपानपर्यंत, चीनपर्यंत जगातल्या सगळ्या उत्तम कलाकृती मला वाचता आल्या, यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतो.
हो, आणि सर, त्यांचा परिचय करून देणारं लेखन लिहावं असं तुम्ही केव्हा ठरवलं की?
ते तुम्हाला गंमत सांगतो, काय झालं की ग्रंथालीचे जसे आहेत सुदेश हिंगलासपूरकर, धनंजय गांगल, अरुण जोशी, धनश्री झारप, ते माझे खूप जुने मित्र आहेत.
हो.
कारण दिनकर गांगल काका, कुमार केतकर काका वगैरे माझ्या आणि यांची माझ्या वडिलांचा खूप जुनी ओळख आहे. ते आमचे म्हणजे फॅमिली फ्रेंड म्हणतो ना, तसे आहेत ते. तर ग्रंथालीचं आम्हाला पूर्वीपासून माहिती होतं, ते म्हणजे मित्र होते. तर करोनाच्या काळात काय झालं, सगळे सगळे कार्यक्रम तसे थंडावले होते नाही का. म्हणून सुदेश माझ्याकडे आला आणि तो म्हणाला की अरे तू एवढं वाचतोस, जगातलं उत्तम तू वाचलेला आहेस तू, तर आपण असं काहीतरी एक पॉडकास्ट सुरू करूया का, की तू एक आता पुस्तक घ्यायचं जागतिक क्लासिक आणि त्याच्या लेखकाबद्दल आणि तू त्याबद्दल बोलायचं त्या पुस्तकाबद्दल. तर मी माझी पत्नी मला सगळं नेहमी सगळ्या साथ देते मला नेहमीच माझी पत्नी मला सगळ्या कामात. तिला विचारलं, सगळ्यांनी घरात सगळ्यांनी होकार दिला. करोनामध्ये काम चालू होतं, पण तुम्हाला माहिती आहे घरून काम चालायचं, सगळ्या VC नेहमी चालायच्या. पण म्हटलं करूया, कारण शेवटी कसं आहे माहिती आहे का अथर्व, तुमच्या आवडत्या विषयावर तुम्हाला बोलायला नेहमीच आवडतं ना, आणि पुस्तक माझा जीव का प्राण आहे आणि त्याच्यावर बोलायला कोणाला आवडणार नाही.
हो. हो.
म्हणून मी काय केलं, मग तसं ठरलं होतं की 100 पुस्तकांची यादी करायची, 100 एपिसोड तयार करायचे. तर म्हणून मी यादी केली माझ्या सगळ्या, आणि सगळं अगदी लॅटिन अमेरिकापासून युरोप, अमेरिका, कॅनडा, आणि युरोपमध्ये फक्त फ्रान्स नाही, फ्रान्स, जर्मनी, पोलंड, हंगेरी, सगळे देश, म्हणजे अगदी सर्बिया वगैरे, मध्यपूर्व आणि आशिया आणि चीन, जपान, ऑस्ट्रेलियापर्यंत. आणि अशी मी पुस्तकांची यादी तयार केली, मी वाचलेली आणि जी क्लासिक्स आहेत जगातली ती यादी भरली 136 पुस्तकांची, 100 पण नाही, अशी क्लासिक्स. तर मग आम्ही काय ठरवलं की 100 तर आम्ही पॉडकास्ट करायचो, पण ग्रंथालीचं रुची नावाचं मासिक आहे, तुम्हाला माहिती आहे, ते आता ते त्रैमासिक झालंय.
हो.
पण तसं ठरलं की मग मी 50 पहिल्याने मी एपिसोड्स म्हणजे 50 लेखक आणि पुस्तकं मी निवडली, आणि आणखीन साधारणतः एक 25 एक पुस्तकं निवडली रुचीमध्ये लिहायला या 136 पैकीच. त्यामुळे तसं झालंय ते की एपिसोडचे 50 झालेले आहेत आणि आता रुचीचे 22 झालेले आहेत.
ओके.
तर ते सगळे ते 136 पैकीच लक्षात ठेवा, <laughs> बाकी काही नाही.
हो. ओके.
<laughs>
अच्छा, म्हणजे ते लिखित स्वरूपात उरलेले होते 22.
हा, ते 22 होतं आणि ते आता ते ग्लोबल साहित्य सफर आहे त्याची पण पुस्तकं येणार आहेत.
हा.
पण काय ते 2.5 लाख शब्द झालेले आहेत ते 50 भागाचे, त्यामुळे मग ते 3 भागात काढायचा आमचा विचार आहे.
हो.
पण हे कसं होतं की हे कुठल्या एका नियतकालिकात लिहिलं असल्यामुळे ते थोडंसं कमी त्याला मर्यादा असतात ना, तुम्हाला माहिती नियतकालिकात, त्यामुळे ते शब्द साधारणतः 2000 2500 शब्द असल्यामुळे असं ठरलं की हे पहिला पुस्तक काढावं, कारण माझा पॉडकास्ट असतो माझा, त्याचे शब्द साधारणतः 5,500 ते 6,000 असतात एका पॉडकास्टचे.
हो. हो.
त्यामुळे असं ठरलं की हे 2022 शब्द असलेले आधी पुस्तक छापूया, जे रुची मासिकात आलेले लेख आहेत त्याचं हे संकलन आहे.
हो.
आणि सर, तुम्ही पुस्तकात म्हणजे 1532 ते 2001 या काळातच प्रकाशित झालेल्या अभिजात साहित्यावर लेखन करावे असे का ठरवले? म्हणजे या संदर्भात हाच का?
नाही, तसं नाही. ती काय तुम्हाला म्हटलं ना की 136 पुस्तकं आहेत ना ती अथर्व, त्यातलं सगळे, त्यातलाच हा भाग आहे सगळा.
हा. अच्छा, ओके. नाही म्हणजे असं तुम्ही सब.
त्यामुळे सगळं. आणि ते नशिबाने काय आलं की हे थोडंसं काय झालं, हा अपघात म्हणूया. मी असं काय ठरवून ठरवलं होतं की बाबा असं काय एवढा एवढा आपण काळ बघायचा आहे. मला काही मी एपिसोडला घेतली, काही इथे घेतली, कुठे रुची मासिकासाठी. आणि नंतर लक्षात आलं माझ्या की अरे तसं झालेलं आहे की साधारणतः एक 400-450 वर्षाचा काळ आपण कव्हर केलेला आहे, 1532 ते 2001.
हो. ओके ओके.
म्हणून मग ते पुस्तकाचं नाव दिलं, कारण ती 136 पुस्तकापैकीच आहेत ते, लक्षात ठेवा, आणि काही नाही.
हो. आणि सर, म्हणजे साहित्यकृतींचा परिचय करून देताना कुठल्या गोष्टी त्या परिचयात समाविष्ट केल्या जाव्यात असे तुम्हाला वाटते? म्हणजे या संदर्भात तुमच्याच पुस्तकातील एखाद्या साहित्यकृतीच्या तुम्ही करून दिलेल्या परिचयाविषयी सांगू शकाल का?
कसं आहे माहिती आहे का की दोन गोष्टी असतात की आपण ज्या ललित लेखन म्हणतो, फिक्शन म्हणतो आणि नॉन फिक्शन, हे वेगळे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पण खूप वाचता, तुम्हाला माहिती आहे, हे वेगळे प्रकार आहेत. कुठली तुम्ही कादंबरी कथावर घेतली तर खरं मला आईने शिकवलं, लक्षात ठेवा. मला स्वतःला मी हळूहळू शिकलो आणि आईने मला न शिकवता शिकवलं, लक्षात ठेवा. तुम्हाला गंमत सांगतो, ती पूर्वी मला लहानपणीच मी जेव्हा वाचायला सुरुवात केली मला विचारायची की बाबा त्या कादंबरीचं कथानक कसं आहे, प्लॉट कसं आहे. म्हटलं म्हणजे काय, तर ती सांगायची असं असं असतं ते. म्हटलं बरं, पुढला केवळ आपण तसं बघूया. नंतर एक दोन महिन्यांनी मला विचारलं की त्या कथानकाचे जो लेखक आहे त्याची लेखनशैली कशी आहे, ज्याला आपण नॅरेटिव्ह स्टाईल म्हणतो. म्हटलं म्हणजे काय, तर तिने सांगितलं मला याचा अर्थ असा असा आहे, असं असं असतं ते. म्हटलं बरं, ते बघूया. अजून पुढे 2-3 वेळा तिने विचारलं की ती भाषा कशी आहे. त्याला भाषा माहिती असते ना, पण तिने सांगितलं त्यामध्ये काय बघायचं असतं, भाषा कशी असते, म्हणजे नक्की तुम्हाला ती काय सांगतेय किंवा काय सांगत नाही किंवा न सांगताही सांगते वगैरे वगैरे. त्यात डिटेल बरेच टेक्निकल तुम्ही जाते त्याच्यामध्ये. ते म्हटलं बरं तसं असतं का, परत पुढे बघूया. नंतर तिने मला सांगितलं की बाबा त्या कथानकाचा वेग कसा आहे. आणि अथर्व हे मला फार कुणी, मी कुठेही वाचलं नाही फारसं, पण आईने मला सांगितलं आहे कथानकाच्या वेगाला फार महत्व असतं. आणि वेग हे कथानक कुठल्या काळात घडतंय, एकाच काळात घडतंय का वेगवेगळ्या काळात घडतंय, वर्तमान काळात जे कथानक घडतंय त्याचा वेग कसा आहे, भूतकाळात घडतंय त्याचा वेग कसा आहे, त्या दोघांच्या वेगामध्ये साम्य आहे का ते विरोधी आहे वगैरे वगैरे. त्यात बरेच टेक्निकल गोष्टी आहेत, ते कसं करायचं. मी म्हटलं अरे असं आहे का, मग ते पुढच्या पुस्तकात ते वाचायला लागलो मी. नंतर त्यांनी विचारलं की त्यातले संवाद कसे आहेत, संवाद काय सांगतात, कसे सांगतात, त्यांनी कथानक पुढे जातं का नुसतंच व्यक्तिरेखांच्या मनातल्या भावना कळतात, त्यांचे विचार कळतात, हे आहे.
नंतर तिने नंतर मला पुढे आणखीन विचारलं मला की त्यातली कथानकातली व्यक्तिरेखा कशी आहेत, त्यातल्या प्रमुख कुठल्या, दुय्यम कुठल्या आहेत, त्या त्या तुला कशा आवडतात, कशा वाटतात तुला. तर तुम्ही बघितलं ना की हे सहा ही जे आहेत घटक, तेच सगळं आहे कुठल्या कुठल्या कलाकृतीमध्ये. फक्त आईने मला साधारणतः एक वर्षभरात मला न शिकवता मला शिकवलं की कसं वाचायचं. त्यामुळे कुठल्याही कलाकृतीमध्ये हेच घटक असतात, तुम्हाला माहिती आहे. आता मी सहा सांगितले की हे सगळे घटक असतात. तर त्याचं कसं झालं की मग आता काय आलं, गेली साधारणतः 55 वर्षे मी असं वाचतोय, त्यामुळे असं माझी असा मी काय म्हणतो, I am trained like that. कसं तुम्हाला मी सगळं असंच वाचतो, म्हणजे रहस्य देखील मी असाच वाचतो, <laughs> लक्षात ठेवा.
पण म्हणजे या अशा पद्धतीने वाचणं याच्यामुळे काही मर्यादा पडता असं तुम्हाला वाटतं काही?
तर ते मर्यादा कसं होतं माहितीये ना की मर्यादा पडे तुम्हाला खरं माहिती त्याची सगळे तुम्हाला ती कलाकृती असते त्यातलं तुम्हाला बऱ्याच गोष्टी उलगडतात. थोडंसं कसं होतं की मर्यादा एवढीच पडू शकते की त्याला मर्यादा म्हणता येणार नाही, तो शब्द चुकीचा आहे. कसं होतं की once you are trained in that ना, मग तुम्ही एखादी अगदी गंमत म्हणून एखादं पुस्तक घेतलं, म्हणजे नुसतं मी अभ्यास म्हणून पुस्तकाला वाचतो, साहित्य माझा अभ्यास आहे, म्हणजे नुसतं माझा तर टाइमपास नाहीये. पण एखादं समजा मी लुडलमची कादंबरी घेतली की which is pure entertainment, ती पण मी तशीच वाचतो, पण त्याने गंमत कमी होत नाही, त्यांनी उलट त्यातली अभिरुची वाढत जाते, लक्षात ठेवा.
आणि सर म्हणजे आता तुमच्या पुस्तकात म्हणजे तुम्ही असं ठरवून नसेल गेलं, पण तरी तुमच्या पुस्तकात ज्यांच्या पुस्तकांचा तुम्ही परिचय करून दिलाय त्या 22 लेखकांपैकी फक्त एक लेखिका आहे, म्हणजे हॅरियट बीचर स्टो. उरलेले सर्व लेखक पुरुष आहेत.
हो हो
तर से का म्हणजे
हो.
असं का झालं असं? म्हणजे तुम्ही जास्ती करून पुरुष लेखकांचंच वाचता.
नाही, तर असं काय झालं माहितीये का, हा त्याचा इश्यू असा आहे की म्हणजे 136 पुस्तकात बऱ्याच लेखिका आहेत.
हा.
तुम्ही जर का माझे पॉडकास्ट बघितले त्यात डॅफ्ने डू मॉरियर आहे किंवा ती ते हार्पर ली आहे टू किल अ मॉकिंग बर्डचे.
अच्छा. हम्म. हम्म.
पण कसं झालं की त्याच वेळेला ग्रंथालीने संजीवनीताई खेरांचा प्रोग्राम सुरू केला होता, ज्यात त्या लोकल लेखिकांना बोलत होत्या.
हम्म. हो.
तर त्यामुळे मी कसं केलं, मग मी माझ्या पहिल्या ह्याच्यामध्ये मी त्यातमध्ये फारसं लेखिकाबद्दल लिहिलं नाही, एवढाच इश्यू आहे त्याला खरा, आणि ते पुढे येईल देखील.
ओके.
पण आत्ता तरी पहिला जो भाग आहे त्यामध्ये मी रुचीमध्ये किंवा पॉडकास्टमध्ये देखील त्याच्यावरचा माझा काय म्हणतो त्याला रोख किंवा फोकस कमी केला, कारण ग्रंथालीच्याच तर्फे संजीवनीताई खेर त्या म्हणत होत्या, त्यामुळे ते परत त्याला काय म्हणतात त्याला रिपिटेशन नको म्हणून ते मी तसं केलं नाही. पण माझ्या 136 पुस्तकात बऱ्याच लेखिका आहेत हे तुम्हाला सांगून ठेवतो.
हो, पण म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की लेखक आणि लेखिका यांच्या लेखनात काही तुम्हाला काही जाणवलेले फरक किंवा वैशिष्ट्य असे?
नाही नाही नाही, असं काहीच नसतं. कसं आहे, पण मला एकच वाटतं की लेखिका असतात, कसं आहे की सिमोन दी बोयुए ही फार प्रसिद्ध फ्रेंच लेखिका आहे, जॉ पॉल सार्त्रेची मैत्रीण होती, अतिशय मोठी विचारवंत. तिचं एक सुंदर पुस्तक आहे सेकंड सेक्स नावाचं. त्यात त्यांनी सगळं बाई म्हणजे काय, स्त्री म्हणजे काय, याच्यावरती फार मोठा उत्तम उहापोह केलाय. ते 750 पानी पुस्तक आहे, तर मोठा अभ्यास आहे. तर मला असं वाटतं की हो, भाषांतरित झाले कळलं, पण मी अर्थात मी इंग्लिशमध्ये वाचले ते.
मराठीतही भाषांतरित झालंय. हो.
पण मला असं वाटतं की स्त्री लेखिकांना थोडीशी जास्ती काय म्हणतात त्याला, ज्या स्त्रीचे जे प्रश्न असतात त्यात ते जास्ती जबाबदारीने भाष्य करू शकतात, एवढंच आहे. बाकी कुठल्याही कलात्मक निर्मितीमध्ये पुरुष आणि स्त्री असा काही भेद नसतोच कधी, कारण कलाकार हा कलाकार असतो. फक्त जे स्त्रीचे विषय असतात आणि स्त्री आणि पुरुष, कळलं की नाही, यांच्यामध्ये फरक असतोच, आपल्याला माहिती आहे, कारण ते तसं आहेच, कारण निसर्ग केलाय. पण त्यांची जी एकंदर सगळं त्यांचं जे भावविश्व असतं ते नक्कीच पुरुषापेक्षा वेगळं असतं आणि त्याच्यावरती अतिशय जबाबदारीने भाष्य स्त्रीलेखा करू शकतात, हे जरा मी बघितलंय. पुरुष हे करतात, पण ते त्यात जास्ती ज्याला आपण म्हणतो धार किंवा जास्ती ज्याला आपण डेप्थ खोली म्हणतो ना, ती स्त्रीलेखकांची असते असं मला जाणवलेलं आहे. I could be wrong, पण तसं जाणवलंय मला.
हो.